भारतीय प्रौढ व्यक्तींनी साधारण रोजच्या आहारामध्ये 30 ग्रॅम फायबर्स घ्यायला हवे असं बरेच मार्गदर्शक तत्व सांगतात. पण हे 30 ग्रॅम फायबर्स मिळवायचे कसे? आणि सध्याचा विचार केला तर ह्यापेक्षा आपण खूप कमी फायबर्स आपल्या आहारात घेतो, म्हणजे जवळपास 50% सुद्धा आपण यातले फायबर्स घेत नाही आहारात. मग हे फायबर वाढवायचे कसे? 30 ग्रॅमचा आकडा गाठायचा कसा? चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या ट्रिक्समधून बघणार आहोत की ही आपली रिक्वायरमेंट पूर्ण कशी करायची. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण गेल्या काही videos मध्ये फायबर्सबद्दल खूप डिटेलमध्ये माहिती बघतोय. फायबर्सचं महत्त्व का आहे आहारामध्ये, तसंच वेगवेगळ्या पदार्थांच्या फक्त साली आपण टिकवून ठेवल्या किंवा साली सकट ते पदार्थ खाल्ले तर फायबर्स कसे वाढवू शकतो आपण आहारातले, आणि फायबर्स कमी असतील तर त्याची काय लक्षणं दिसतात आपल्या आरोग्याच्या बाबतीत, हे आपण videos मागे बघितले. जर तुमचे हे videos मिस झाले असतील तर आमच्या चॅनलवरती जाऊन ते videos जरूर बघा, जेणेकरून तुम्हाला आजचा व्हिडिओ अधिक चांगल्या प्रकारे त्याचं महत्त्व कळायला मदत होईल. तर आज आपण बघतोय की रोजच्या आहारामध्ये साधारण किती फायबर्स घ्यायला हवेत, आणि आपण आज बोलतोय प्रौढ व्यक्तींबद्दल. आहारावर संशोधन करणाऱ्या बऱ्याच वेगवेगळ्या संस्थांनी या बाबतीत अनेक वेगवेगळी मार्गदर्शक तत्व दिली आहेत. पण ह्या वेगवेगळ्या संस्थांचे वेगळे वेगळे आकडे बघून गोंधळून न जाता एक साधारण ॲव्हरेज फिगर डोळ्यासमोर काय ठेवायला हवी, तर साधारण 30 ग्रॅम. म्हणजे भारतातल्या प्रौढ व्यक्तींनी दररोजच्या आहारात साधारण 30 ग्रॅम्स फायबर घ्यायला हवेत आणि आपण ते पुरेसे घेत नाही हे तथ्य आहे. यासाठी एक सोपं सूत्र मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, ते म्हणजे तुम्हाला 5 हा आकडा लक्षात ठेवायचा आहे आणि रोजच्या आहारामध्ये तुम्हाला 5 वाट्या किंवा 5 सर्विंग्स भाज्या आणि फळांचे घ्यायचे आहेत. तुम्ही एकदम घाबरून जाल की बापरे एवढ्या भाज्या फळं कशी घ्यायची, पण आपण ह्याला ब्रेक डाऊन करू की आपण ह्याला डिवाइड करू की तुमच्या दिवसभरात हे कसं बसवायचं. तर सोपा विचार आपण केला की दिवसातनं आपण 2 वेळा जेवतो, म्हणजे 2 जेवणांमध्ये आपण एक एक वाटी जर का भाजी घेतली, मग ती फळभाजी असो पालेभाजी असो, सगळ्याच भाज्या फळभाज्या पालेभाज्यांमधनं चांगले फायबर्स मिळतात. जर तुम्ही त्या सालासकट खाऊ शकलात तर अजून उत्तम. पण साधारण एक वाटी भाजीतनं आपण पकडूयात की एक 3 ग्रॅम फायबर्स आपल्याला मिळतात. सो 2 वाट्या तुम्ही जर का भाज्या दिवसाच्या आहारामध्ये घेतल्यात सकाळ संध्याकाळच्या जेवणात तर साधारण 6 ग्रॅम फायबर्स झाले. तसंच प्रत्येक जेवणामध्ये काहीतरी सॅलड असायला पाहिजे किंवा काहीतरी कच्चं असायला पाहिजे असं मी नेहमी सांगते. म्हणजे आता या 2 जेवणांमध्ये भाज्यांच्या बरोबरीने एक एक वाटी सॅलडसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे 2 वाट्या सॅलड पण झालं तुमच्या रोजच्या आहारामध्ये. त्यातूनही साधारण असेच 5 ते 6 ग्रॅम फायबर्स तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे साधारण तुमचा आता आकडा 10च्या वरती गेला फायबर्सचा. साधारण 10-12 ग्रॅम तुमचे फायबर्स फक्त भाज्या आणि सॅलड्समधनं तुम्ही मिळवलेत. आता राहिली एक वाटी शिल्लक. बघा ना, 2 वाट्या सॅलड 2 वाट्या भाज्या झाल्या, म्हणजे 4 वाट्या भाज्या फळं सॅलड झाले. आता एक वाटी राहिलाय, मग ते एक वाटी आपल्याला फळ घ्यायचंय किंवा एक फळ दिवसातनं घ्यायचंय. त्यातूनही साधारण तुम्हाला एक 3 ते 4 ग्रॅम फायबर आरामात मिळणार आहेत एका फळातनं. मग ते कुठलंही फळ असो, पण त्यातल्या त्यात फायबर रिच फ्रुट्स जी आहेत की ज्याच्यामध्ये फायबर जास्ती आहेत, मग त्यामध्ये पेरू आहे, पेर आहे, सफरचंद आहे, संत्री आहे, पपई आहे, डाळिंब आहेत, अशी फळं तुम्ही जास्ती प्रेफर करू शकलात तर उत्तम. पण साधारण 2-3 ग्रॅम फायबर सगळ्याच फळांमध्ये असतात एका फळामध्ये. तर तुमचा आता आकडा बघा 15 ग्रॅमच्या वरती गेला. म्हणजे जर तुम्ही ही 5 सर्विंग्सची आयडिया लक्षात ठेवलीत तर तुम्ही तुमच्या आहारातले निम्मे फायबर्स अचीव्ह केलेत असं म्हणायला हरकत नाही. आता ह्या उरलेल्या 15 ग्रॅमसाठी आपण आपल्या आहारातल्या इतर घटकांकडे लक्ष देऊयात, भाज्या फळं सोडून. मग महत्त्वाचा आपल्या आहाराचा भाग म्हणजे धान्य. भारतीय आहारामध्ये आपण धान्य खूप जास्त घेतो, पण तरी धान्य हा आहाराचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याद्वारे तुम्हाला जर का फायबर्स मिळवायचे असतील तर ती धान्य तुम्हाला सालासकट खावी लागतील. मग सालासकटची धान्य आपण कुठली खातो तर गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी ही धान्य आपण सालासकट खातो. तांदूळ किंवा भात याच्यामध्ये पकडायचा नाही, कारण भात आपण मोस्टली साल काढून खातो किंवा पांढरा पॉलिशचा भात खातो, त्यातनं फायबर काही मिळणार नाहीत. पण ही सालासकटची जी धान्य आहेत त्याच्या एका सर्विंगमधून म्हणजे साधारण एका गव्हाच्या म्हणजे गव्हाच्या एका पोळीमधून किंवा भाकरीमधून एका ज्वारीच्या, बाजरीच्या, नाचणीच्या साधारण 2 ते 3 ग्रॅम फायबर सहज मिळतात. आणि साधारण भारतीय प्रौढ व्यक्तींच्या आहारात एक 3 ते 4 पोळ्या किंवा भाकऱ्या दिवसभराच्या सहज असतात. थोडंसं पुरुष स्त्रिया ह्याच्यात फरक दिसू शकतो, पण साधारण 3 आपण ॲव्हरेज फिगर जरी पकडली आणि एका भाकरीमध्ये किंवा पोळीमध्ये 3 ग्रॅम फायबर जरी पकडले तरी तुम्हाला एक 8 ते 9 ग्रॅम फायबर, 10 ग्रॅम फायबर सहज मिळतात. तर मला असं वाटतं उरलेल्या 15 पैकी तुम्ही एक पुढचा अजून 20च्या पुढे गेलात, म्हणजे 20-25 ग्रॅम फायबर तुमचे झालेत. आता शेवटचे एक 5-6 ग्रॅम किंवा 10 ग्रॅम शेवटचे फायबर आपल्याला अजून मिळवायचे, हा जरी विचार आपण केला तरी आता राहिली आपल्या आहारातली कडधान्य आणि डाळी. तुम्ही कम्पेअर केलं तर पॉलिशच्या डाळींमधनं पुन्हा कमी फायबर मिळणार आहेत, त्यासाठी तुम्हाला सालीच्या डाळी खायला लागणार आहेत किंवा कडधान्य. तर त्याचे पण तुम्ही एक वाटी भरून कडधान्य खाल्लं तर त्यातूनही चांगले फायबर्स मिळतात. म्हणजे तुम्ही त्यातल्या त्यात छोले घेतलेत किंवा राजमा घेतलात किंवा बीन्स वर्गीय कडधान्य घेतलीत तर त्यातनं तुम्हाला जास्ती फायबर्स मिळतात. तर रोज अशा एका तरी सालासकटच्या डाळीचा किंवा कडधान्याचा तुम्ही आहारात समावेश केला एखादी वाटी भरून तरी त्यातनं तुम्हाला 5 ते 6 ग्रॅम फायबर सहज मिळतात. म्हणजे बघा, तुम्ही आता 30 पर्यंत ऑलमोस्ट पोहोचलात. आणि राहता राहिले काही अजून महत्त्वाचे घटक आपल्या आहारातले ज्यातनं आपण फायबर्सची रिक्वायरमेंट उरलेली अगदी सहज भरून काढू शकतो, ती म्हणजे वेगवेगळ्या बिया. त्यातल्या त्यात चिया सीड्स असतील किंवा सब्जाच्या बिया असतील किंवा अगदी जवस बी किंवा इतर आपण सालासकट ज्या बिया खातो, जसं की बदाम सालासकट खाल्ले तर किंवा शेंगदाणे सालासकट खाल्ले तर, अक्रोड आपण सालासकट खातो, ह्या सालासकटच्या बियांमधून सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये फायबर्स मिळतात. म्हणजे साधारण 3-4 ग्रॅम फायबर ह्यातनं सहज पोटात जातात जर तुम्ही याचं एक सर्विंग रोजच्या आहारात घेतलं तर. तर बघा, तुम्ही थोडंसं नियोजन छान केलं तुमच्या आहाराचं तर 30 ग्रॅमचा आकडा तुम्ही सहज पार करू शकणार आहात फायबर्सचा आणि त्याचे सगळे फायदे मिळवू शकणार आहात.
तर चला, मला असं वाटतंय हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या आहारामध्ये योग्य ते बदल निश्चित कराल आणि तुमची फायबरची रिक्वायरमेंट पूर्ण करून त्याचे सगळे फायदे मिळवाल. थांबण्यापूर्वी एक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, तो म्हणजे सध्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये किती वाट्या भाज्या, फळं, सॅलड घेता? तो आकडा मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला किती टप्पा गाठायचा आहे हे तुमच्या आता लक्षात आलंच आहे, त्यामुळे तुमच्या कमेंट्सची आणि या बाबतीत अजून काही प्रश्न असतील तर त्याची मी वाट बघते. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी जरूर देणार आहे. चला थांबूयात, पुन्हा असंच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर.